जगे झाले पूर्ण काम. भगवंताच्या नामचिंतनाचा असा जर प्रकार होत असेल, सामान्य साधकाच्या लक्षात येतं की आपण एवढं नामचिंतन करतो पण आपल्याला कुठली सिद्धी प्राप्त झालेलीच नाही. कमीत कमी आपला रस्ता बरोबर आहे हे कळण्याकरता तरी सिद्धी प्राप्त व्हावी. अर्थात सिद्धीचा स्वीकार करावा हे मत आपल्या वारकरी संप्रदायामध्ये नाही. महेंद्राधिपदे करिता ती वाटवदे रिद्धी सिद्धीची द्वंद्वे पडून ठाती ज्ञानोबा म्हणतात. योग साधना करणाऱ्या साधकाला रिद्धी सिद्धी आपण होऊन येतात आणि भगवत भक्ती करणाऱ्याला सुद्धा रिद्धी सिद्धी न पाचारिता त्या धुंडीती हरिभक्ता शोधत येतात शोधत. अष्टमहासिद्धी ओळगती द्वारी नवगती दुरी दवडिता येतात. फक्त सिद्धी येतात एवढं ज्ञानोबारायांना सांगायचं, सिद्धीचा स्वीकार केला असं नाही, पण त्या नामचिंतनाच्या द्वारा तेने सकळ सिद्धी. आता सकळ शब्द सुद्धा विचार आपला विचार करायला लावणार आहे. गौण सिद्धी आणि मुख्य सिद्धी, महासिद्धी. गौण सिद्धी आहे दूरदर्शन, दूरश्रवण, दूरस्पर्श, या गौण सिद्धी आहेत. मध्य सिद्धी आहेत आणिमा, महिमा, गरिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व, वशित्व या मध्यम सिद्धी आहेत. आणि महासिद्धी आहे भगवान परमात्म्याचं शुद्ध प्रेम प्राप्त झालं, परमात्मा रूपता प्राप्त झाली, ही सगळ्यात मोठी सिद्धी आहे. तो ज्ञानोबा म्हणतात माझ्या या साधनेच्या द्वारा माझ्या जीवनामध्ये तेने सकळ सिद्धी जगे झाले पूर्ण काम. कितीतरी चमत्कार आपण ज्ञानोबारायांच्या जीवनातले ऐकलेत, वाचतोय, सांगतोय. चालविली जड भिंती, चांगली आमची भ्रांती, मोक्ष मार्गाचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भद्विजांचा हरविला, शांतरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. स्त्रीचाच केला पुरुष उभा. ही शक्ती आणि याहीपेक्षा भगवत रूपता हे सगळ्या सिद्धी मला प्राप्त झाल्या. तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. माझी इच्छा आता पूर्ण झाली आहे. महाराजांना विचारलं कोणतं नाम तुम्हाला हे आलं? अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात,
रामकृष्ण गोविंद गोपाळ, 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 राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
तुमाय माऊली जीविता जिव्हाळा, तुमाय माऊली जीविता जिव्हाळा, राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
तुमाय माऊली जीविता जिव्हाळा, तुमाय माऊली जीविता जिव्हाळा, राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
श्री
ज्ञानोबा नामोच्चार सांगतात. कोणतं नाम आहे ते? राम कृष्ण गोविंद गोपाळा, तो माय माऊली जीवीचा जिव्हाळा. या नामचिंतनाचा माझा अभ्यास झाला, हे मला आलं. आपल्या संप्रदायामध्ये जर पाहिलं तर भगवंताच्या नाममंत्रामध्ये अनेक भिन्न भिन्न अशा प्रकारच्या मात्रा पाहायला मिळतात. एकच मात्रेचं नाम आहे, पण त्याचा उच्चारणाचा अधिकार सर्वांचा नाही असं शास्त्र सांगतं. ज्याला प्रणव म्हणतो आपण, ज्याला ओम म्हणतो, गुरुमुखातून यावं लागतं. त्याचे ऱ्हस्व दीर्घ प्लुत अशा प्रकारचे उच्चार आहेत. पण तेच जर ओम दुसऱ्या नामाशी जोडलं गेलं तर मग मात्र अधिकार सर्वांना मिळतो. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तेव्हा एक अक्षरी, काही दोन अक्षरी राम, स्वतंत्र राम. काही मंडळी फक्त राम या नामाचं चिंतन करतात, कृष्ण याच नामाचं चिंतन करतात, काही हरी या नामाचं चिंतन करतात. जगद्गुरु तुकोबारांना तिन्ही नामाचं एकत्रित करून त्यांचं नामचिंतन तुकोबारायांनी केलं. मंत्र दिला रामकृष्ण विषय झाला आपला. सांगण्याचा मुद्दा असा, असं नामोच्चार ज्याला म्हणतात तो नामोच्चाराच्या बाबतीमध्ये वेगळ्या वेगळ्या मात्रा आहेत. मात्रा त्याला म्हणतात ज्या नामामध्ये व्यंजनाला स्वर जोडला जातो त्याला मात्रा म्हणतात. मग त्यालीकडे व्याकरण, मराठी व्याकरण सर्वांनाच माहिती असं नाही, सांगून जातो. व्यंजन अधिक स्वर बरोबर वर्ण. आता मी रा म्हणतो, रा मध्ये रो व्यंजन आहे आणि त्याला आ जोडला, झाला रा, हे झालं वर्ण. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जो रामकृष्ण हरी हा मंत्र म्हणतो, पण बऱ्याच वेळेला आजानपणाने रामकृष्ण हरी म्हटलं जातं, मग अर्धा केला जातो. मग मात्रा किती झाल्या? पाचच झाल्या. सहा मात्रेचा मंत्र राहत नाही. त्याला मग अंशतः का होईना पण किती गडबड असली रामकृष्ण हरी एवढं तरी म्हटलं पाहिजे. काही मंडळी म्हणतात महाराज एवढं बारकाव्यानं काय बघायचंय? महाराज म्हणतात मा येईल तैसा बोल रामकृष्ण. खरे बाबा, टोपीची दार काही मुंडू देत नाही <laughs> आणि मंत्र मात्र कसं बोललं पाहिजे. बघ तुझं प्रेम कशात येते. सांगण्याचा माझा मुद्दा, जितकं आपल्या जीवनामध्ये जाणीव आहे ती मात्र वापरली पाहिजे. काही दोन मात्रेची, काही तीन मात्रेची, गोविंद विठ्ठल ह्या तीन मात्रा. असं करता करता नऊ मात्रा, दहा मात्रा. आज ज्ञानोबाराय जो मंत्र सांगतात तो किती मात्रेचा आहे? नऊ मात्रेचा. राम कृष्ण चार, गोविंद गोपाळा सहा झालं, दहा मात्रेचा आहे. नऊ मात्रेचा मंत्र आपल्या ज्ञानेश्वर मध्ये पाहायला मिळतो. सूर्यकांत महाराज, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाथी.
गोपाळ गाती.
असे दोन तीन चार नारायण चार पाच सहा सात. आपण जर बसलो तर नामचिंतनाचा जर शोध घेतला तर सगळे मात्रा आपल्याला पाहायला मिळते. एक मात्रेपासून तो बारा मात्रेपर्यंत उच्चार आहेत. ओम नमो भगवते वासुदेवा बारा मात्रा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा बारा मात्रा, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी बारा मात्रा, असे मंत्र आहेत. ज्ञानोबाराय सांगतात माझ्या मुखाला जे नामचिंतन आलं ते दहा मात्रेचं नामचिंतन आहे. रामकृष्ण गोविंद गोपाळा. एका एका नामाचा फार मोठा अर्थ आहे आपल्याला सांगायचं आहे. दहा मिनिटांमध्ये आपल्या सेवा करण्याची माझी इच्छा आहे, कारण सर्वांना परत जात असताना गैरसोय होऊ नये.
राम या नामाच्या बाबतीत रमंते योगिनो यत्र, योगी मंडळी ज्याच्यामध्ये रममाण होतात त्याला राम म्हणतात. ते संत मंडळी म्हणतात राम म्हटलं की आतले दोष बाहेर पडतात आणि म म्हटलं की जसं कवाड लावावं त्याप्रमाणे ओढ बंद होतात आणि पुन्हा आत घुसत नाहीत. राम राम कृष्ण कृषिर्भोर्वाचक शब्द नश्च निवृत्तिवाचक तयोरैक्यं प्रपद्यन्ते कृष्ण येते येते. कृष्ण शब्दाचा अर्थ आहे वृत्ती आकर्षित करतो, त्याचं नाव आहे कृष्ण. गोविंद आपल्या प्रारब्धातले काही दोष दूर करण्याची ताकद गोविंद नामामध्ये आहे. हो, जर आपल्या प्रारब्धातले नऊ ग्रह आपल्याशी वाकडे झाले तर शास्त्रामध्ये असं वचन आहे, एकादश स्थाने तू गोविंदे किम कुर्वंती नवग्रहाः. अकराव्या ठिकाणी म्हणजे मनाच्या ठिकाणी जर गोविंद गोविंद नामाचा जप असेल तर वाकडे ग्रह सुद्धा काही नुकसान करू शकत नाहीत की गोविंद नामामध्ये ताकद. आणि गोपाळा, गोपाळ नामामध्ये शक्ती आहे. आपल्या इंद्रियांना बहिर्मुख न होऊ देता अंतर्मुख करण्याची ताकद गोपाळा नामामध्ये आहे. गाम पालयती ती गोपाला, गायी पालन करतो तो गोपाळ. आपल्याकडे प्रत्येकाकडे गायी आहेत, दहा गायी आहेत, त्यात मुख्य गायी आहेत पाच आणि सहावी एक गाय आहे मन. तो का म्हणे तू राख हे म्हणे, आणि या गायी समंजस नाही महाराज. हो, वासना ओढाळ गाई गड्यानो, वासना ओढाळ गाई. हे ओढाळ म्हणजे ओढाळ त्याला म्हणतात, कुंपणावर उडी मारते आणि ते खाऊन ते खाते, याचं नाव ओढाळ. तसं जीवाचे अनंत जन्माचे संस्कार आणि त्याचा परिणाम असा की निषिद्ध विषयाकडे जीवात्मा जातो, पण ते आवरण्याकरता भगवंताचं नामचिंतन आहे गोपाळा. रामकृष्ण गोविंद गोपाळा, तो माय माऊली जीवीचा जिव्हाळा. हे भगवान, तुम्ही मला प्रश्न विचारला, पण तुमचं माझं नातं आहे, तुम्ही माझी आई आहात, तुम्ही माझी माऊली आहात. तू माय माऊली जीवीचा जिव्हाळा, माझ्या जीवाचे जिव्हाळे आहात. माय जन्म देते, माऊली. आता दोन्ही शब्द जर एक अर्थी वाचत असतील तर ज्ञानोबारायांनी दोन शब्द का वापरावे, याचं देखील उत्तर आपल्याला देता येण्यासारखं आहे. मना सारिखे न होता आणि बाळकासी मारी माता. भगवत पूज्यपाद शंकराचार्यांचं एक वाक्य आहे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती. कदाचित कुपुत्र निर्माण होईल पण कुमाता मात्र निर्माण होत नाही. माता आहे पण काही वेळा तुकोबा म्हणतात मनासारखे न होता बाळकासी मारी माता, माता मारते. पण माऊली हे जे पद आहे ते मातेपेक्षा पुढचं आहे. किती जरी अपराध झाले तरी जी सहनच करते तिचं नाव आहे माऊली.
महाभारतातला प्रसंग आहे. माता सहन करत नाही. कोणती माता, त्या कुंती मातेला किती मुलं झाली? भगवान परमात्म्याचा जप करत असताना दुर्वास मुनीची सेवा केली होती आणि दुर्वास मुनीने सहा मंत्र दिले होते आणि सांगितलं मंत्राचा जप कर, एका एका मंत्राच्या जपाच्या द्वारे तुला एक एक मुलगा होईल. तारुण्यामध्ये आल्या आणि मनामध्ये विचार केला, या ऋषीने मला सहा मंत्र दिलेत, खरं का खोटं? काही गोष्टीची परीक्षा करणं अंगलट येतं. कुंती माता एकांतामध्ये गेल्या, भगवान सूर्यनारायणाचा मंत्र उच्चारला, भगवान सूर्यनारायण प्रगट झाले, नियोग केला आणि नियोग करण्याचा परिणाम मुलगा झाला. कुमारी अवस्थेमध्ये मुलगा होणं याच्यासारखा दोष कोणता आहे? मग आता आपली फजिती होऊ शकेल याकरता कुंती मातेने कर्णाचा जन्म झाल्यानंतर त्याला एका मोठ्या फळीवर झोपवलं आणि गंगेच्या पात्रावर सोडून दिला. का? आपल्या इज्जतीच्या आड येतो. माता कदाचित आपल्या इज्जतीच्या आड जर मुलगा आला तर त्याला निष्ठुर होते, पण माऊली मात्र निष्ठुर होत नाही. ज्ञानोबारांना आपण माऊली म्हणतो. का माऊली म्हणतो याचं कारण आहे, किती मोठे जगाने आघात केले तरी परंतु अंतःकरण मात्र क्रोधित झालं नाही. पसायदानामध्ये आपली दुसरी ओवी आहे, जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रते वाढो, भोता परस्परे पडो मैत्र जीवांची. किती जरी अन्याय केला तरी वृत्ती मात्र माऊलीची आहे. हे भगवान, तुम्ही माता आहात, तुम्ही माऊली आहात. तू माय माऊली जीवीचा जिव्हाळा, माझा जीव ज्याच्यामुळे जगू शकतो असे तुम्ही आहात. तो माय माऊली जीवीचा बाप रखुमादेवीवरू जीवीचा जिव्हाळा, काही केल्या वेगळा नव्हे गे माय. भगवान परमात्मा जिव्हाळा आहे. आपल्याला चिंतन सांगण्याकरता आता वेळ नाही. तेव्हा ज्ञानोबा म्हणतात, ही मी साधना केली, तुमचं माझं नातं हे आहे आणि हा पूर्णत्वाचा अनुभव येण्याकरता माझ्या पूर्व काळामध्ये एक अनुभव आला होता, तो शेवटच्या चरणात सांगतात.
तुझी आणि नामे सकळ संदेह मी फिटला, तुझी आणि नामे सकळ संदेह फिटला,
तुझी आणि नामे सकळ संदेह फिटाला, तुझी आणि नामे सकळ संदेह फिटाला,
तुझी आणि नामे सकळ संदेह फिटला, तुझी आणि नामे सकळ संदेह फिटला,
तुझी आणि नामे सकळ संदेह फिटाला, तुझी आणि नामे सकळ संदेह फिटाला.
बाप रखुमादेवी वरू श्री विठ्ठला, बाप रखुमा देवी वरू श्री विठ्ठला, राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
बाप रखुमादेवी वरू श्री विठ्ठला, बाप रखुमादेवी वरू श्री विठ्ठला, राम कृष्ण गोविंद गोपाळ, राम कृष्ण गोविंद गोपाळ.
तुझे येणे नामे सकळ संदेह फिटला. भगवान तुमच्या नामचिंतनामध्ये असं सामर्थ्य आहे, माझ्या मनामध्ये जे संशय होते ते संशय सगळे गेले. जसं ब्रह्मज्ञानी महापुरुषाला फळ आहे महाराज, भिद्यते हृदय ग्रंथिश छिद्यंते सर्व संशया क्षीयंते चास्य कर्माने तस्मिन दृष्टी परावरे. परमात्म्याचा अनुभव आल्यानंतर अं, सगळे संशय नष्ट होतात. आपल्या शास्त्रामध्ये वर्णन आहे असत्वापादक आणि आभानापादक. देव आहे का असा मनात संशय जर निर्माण झाला तर ते असत्वापादक आहे. आणि असला तर दिसला असता, प्रत्यक्षात भगवान परमात्म्याने दर्शन दिलं मग मात्र तो संशय जातो, त्याला म्हणतात आभानापादक. फिटला संदेह निमाले तुझे पण संशय गेला, संशयाहुनी थोर अनेक पाप नाही घोर, हा विनाशासी वागूर प्राणी असी. ज्ञानोबा म्हणतात आपल्या हिताला जे जे चांगलं अनुकूल असतं, मनाचा स्वभाव आहे, मन त्याच्या बाबतीत संशय घेत आणि संदेह निरसे तरी रुचिकर. माणसाच्या मनातला संशय जर गेला तर त्याच्यामध्ये आनंद निर्माण होतो. माऊली म्हणतात तुझी येणी नामे सकळ संदेह फिटला. असंभावना, विपरीत भावना, काय काय संशय असतील ते सगळे संशय माझे नष्ट झाले. बाप रखुमादेवी वरू श्री विठ्ठला, रखुमादेवी त्यांची पती आपण विठ्ठल माझे बाप हा विश नाम सांगतात श्री विठ्ठला. श्री हे लक्ष्मीचं द्योतक आहे. आणि विठ्ठल कशाला म्हणतात? विधा ज्ञाने ठाण शून्यान लाती गृह्णाती ती विठ्ठला. ज्ञानरहित अशा प्रकारच्या साधकाला विठ्ठल नामाचा जप केल्यानंतर आपल्या स्वरूपामध्ये ग्रहण करतात, त्याचं नाव आहे विठ्ठल. दोन वर्ष झाले असतील, पुणे जिल्ह्यातल्या पेपरमध्ये एक बातमी आली होती. जगातल्या सगळ्या विद्वानांनी एक अशा प्रकारचं संशोधन करायला सुरुवात केली की भक्ती मार्गामध्ये विठ्ठल नामाच्या मंत्राचा जप करण्याची पद्धत आहे, काय फायदा त्याचा. त्याने असा सविस्तर लेख लिहिला होता. विठ्ठल नामाचा जप केल्यामुळे हृदयातला दुर्बळपणा जातो, आणि हृदय हे बलवान बनतं. प्रत्येक नामाचा असा विषय वेगळा वेगळा आहे. तेव्हा अशा हे भगवान विठ्ठला, तुमच्या नामाच्यामुळे माझ्या जीवनातला सगळा संशय गेलेला आहे आणि मी पूर्णत्वाला प्राप्त झालो. आरंभी आवडी आदरी आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान काका महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज की जय, सब संतन की ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
की जय, की जय, की जय, ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.